पिंपरी चिंचवड पुणे येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सामाजिक सलोखा आरक्षण परिषद संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटन संविधान अभ्यासक माननीय प्राध्यापक सुभाष वारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदरील परिषद ही आचार्य अत्रे रंगमंदिर, वायसीएम हॉस्पिटल, तुकाराम नगर, पिंपरी चिंचवड पुणे येथे घेण्यात आली. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय मानव कांबळे, प्रमुख वक्ते माननीय प्रवीण गायकवाड, माननीय धनंजय भिसे, माननीय सतीश कसबे, बीएसपीचे माननीय राहुल मदने, बिरसा मुंडा सामाजिक संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पांडुरंग प्रचंडराव यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच यावेळी बीएसपीचे नेते माननीय राहुल मदने व आदिवासी नेते माननीय पांडुरंग प्रचंडराव यांनी आमच्या चॅनलशी बोलताना काही प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल पुणेसाठी शिवाजी जाधव, शहर प्रतिनिधी, पिंपरी, पुणे.
जय मल्हार. मी राहुल मदने, पिंपरी चिंचवड बहुजन समाज पार्टी कोषाध्यक्ष, मल्हार आर्मी पुणे जिल्हाध्यक्ष. आज आपण जे सलोखा परिषद जी घेतलेली आहे, पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये संपूर्ण समाज बांधव एक अखिल सभा होत आहे. या सभेमध्ये पूर्ण समाजाचे अभ्यासक यांचा विचार मांडण्याची त्या ठिकाणी झालेले आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रत्येक समाजाचे माणसांनी त्यांचे आपापले विचार मांडलेले आहेत. आणि आपण सर्व लहान मोठे भाऊ असताना आपणच आपल्यामध्ये भांडण लावतो हे कुठेतरी आपल्याला सम-, समजलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि आपल्याला आपल्यामध्ये भांडण कोण लावतोय हे पण आपल्याला कळलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. मग आपण शिकलोय, समजलोय, पण आपलं एकत्रित आपण येत नाही, हे या आजच्या परिषदेमधून आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे. आजची जी परिषद खूप छान प्रकारे झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व एक यावे व्हावे ही माझ्याकडून खूप अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज जी सलोखा परिषद आहे ते सर्व जाती धर्माचे लोक महाराष्ट्रात आनंदाने, सुखाने, गाव, वस्ती, खेड्या, जंगल, दऱ्या, खोऱ्यात व्यवस्थित राहावे यासाठी ही सलोखा परिषद घेतली आहे. आमचा धनगर समाजाला विरोध नाही, ते आमचे धाकटे भाऊ आहेत. आदिवासी संस्कृतीतून आदिवासी समाज आपल्या परीने आरक्षण व त्यांचे जे आहे ते सुप्रीम कोर्टात केस चालू आहे, त्याबद्दल धनगर समाजाला देण्यासाठी सर्वोच्च न्यायालय, राज्यकर्ते व त्यांचे जे सन्माननीय जे कोण सदस्य असेल त्यांनी आपली बाजू मांडून त्यांनी क्लिअर करावी, पण धनगर समाजावर अन्याय नाही झाला पाहिजे हे आदिवासी समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून बोलतो. त्यांनी त्यांच्या पद्धतीने मागणी त्यांची रास्त आहे. हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस देशाची घटना लिहिली त्यावेळेस एस सी आणि एस टी एस सी आणि एस टी यांच्यासाठी कायद्यात तरतूद केली. त्याच्यानंतर माझे पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी ओबीसी साठी देश पातळीवर जनगणना करून त्यांना मंडल आयोग लागू करून ओबीसीला न्याय मिळवून दिला.